हॅलो.
पुढे तुम्ही कार्यक्रम चालू करू शकता.
धन्यवाद दिव्या मॅडम. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे स्वरूप थोडक्यात समजलेच आहे, तरी जास्त वेळ न घेता आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक श्री सुदर्शन बाळाराम खांबळ सर यांच्याकडे आपण जाऊया. सुदर्शन खांबळ सर हे स्वतः अध्यापनाचा कार्यक्रम करतात. अभिनव विद्या मंदिर पारनाका कल्याण येथे कार्यरत असून त्यांचे शिक्षण M A B Ed Mumbai येथे झाले असून स्वतः इतिहास या विषयात सेट पास आहेत. तरी मी सुदर्शन खांबल सरांना विनंती करते की त्यांनी आपले मार्गदर्शन सुरू करावे. Thank you.
Sir, तुमचा आवाज नाही येत.
या ठिकाणी मला पुन्हा एकदा बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. वारंवार कुणबी समाजोन्नती संघ शाखा मुंबई तळा यांनी वारंवार वेगवेगळ्या विषयांवर बोलण्याची मला संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आजही अशाच प्रकारची एक संधी मला या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. आजची संधी थोडीशी वेगळी आहे. मी ज्या क्षेत्रात कार्यरत आहे, ज्या मुलांसाठी मी काम करतोय, त्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करतोय, त्या मुलांबरोबर चर्चा करण्याची ही संधी मला या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आजचा विषय खरं तर खूप खरं तर गमतीशीर म्हणायला पाहिजे. परीक्षेला सामोरे जाताना आज आजच्या काळातल्या परीक्षांचं स्वरूप आणि विद्यार्थी त्याच्याकडे कसे बघतात परीक्षांकडे, हे जर आपण पाहिलं तर खरं तर थोडंसं जसं आपण मूळ आपला बेसच असा आहे की आपण ह्या मार्गदर्शनामध्ये ताणतणावापासून विद्यार्थ्यांनी कसं दूर राहावं, परीक्षेला पॉझिटिव्हली कसं जावं, यासाठी या सगळ्याचं आयोजन आहे. परंतु परीक्षेकडे पाहण्याचा जो आपला दृष्टिकोन आहे हा अधिक पॉझिटिव्ह कसा आपल्याला करता येईल. आता खरं तर आपण पाहिलं.